नमस्कार, colourful life with SD art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. तर हरितालिकेच्या पूजेसाठी मी तुम्हाला एक खूप सुंदर अशी 3 ते 3 ठिपक्यांची शिवलिंगची रांगोळी काढून दाखवते आहे. तरी तुम्हाला खूप आवडेल रांगोळी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खूप सुंदर रांगोळी आहे. हरितालिकेच्या पूजेसाठी हे खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्हाला खूप उपयोगी पडेल. आणि तुम्हाला रांगोळी आवडली का नाही कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, मित्रपरिवारांना तुमच्या ग्रुपमध्ये व्हिडिओला शेअर करा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन पण क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. हरितालिका व्रताविषयी आपण थोडंसं म्हणजे चर्चा करूया. हरितालिका व्रत कुमारिका आणि विवाहित स्त्रियांनी करायचे व्रत आहे. अनेक भागात हे व्रत केले जाते. सखी आणि पार्वती यांची शिवलिंगासहित मूर्ती आणून त्यांची पूजा करण्याची पद्धत प्रचलित आहे. वाळूच्या शिवलिंग आणि सखी पार्वती पण बनवतात. सकाळी नित्योपचार उरकल्यानंतर हरितालिका व्रतपूजनाचा संकल्प करावा. पार्वती आणि तिची सखी यांच्या मातीच्या मूर्ती सुशोभित केलेल्या चौरंगावर स्थापन कराव्यात. या दिवशी वाळूचे शिवलिंग करून त्याची पूजा केली जाते. षोडशोपचार पूजा करून हरितालिकेसाठी हिरव्या बांगड्या वाहिल्या जातात आणि विविध प्रकारच्या झाडांची पत्री म्हणजे पाने वाहिली जातात. या दिवशी संपूर्ण दिवसभर कडक उपवास करतात बायका आणि मुली पण हे व्रत करतात. म्हणजे विवाहित बायका पण करतात आणि अविवाहित मुली पण करतात. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील तृतीयेला हरितालिकेचे व्रत केले जाते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली इच्छित वर मिळवण्यासाठी हे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून अविवाहित स्त्रिया इच्छित पती मिळवण्यासाठी हे व्रत करतात, तर विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. या व्रताची कथा पण आहे, ती पण वाचली जाते. पोथी मिळते एक आणि ऑनलाईन पण कथा हे वाचता येते. ते कथा वाचून पूजा करून विविध प्रकारच्या झाडांची पाने, फुले, फळं प्रकार प्रकारची नमुन्याची आणली जातात आणि पूजा मांडली जाते. हिरव्या बांगड्या, जोडवी असं वगैरे सर्व पूजेसाठी मांडलं जातं.
आणि आरती करून नैवेद्य दाखवला जातो. आणि बायका या दिवशी जागरण पण करतात, भजन कीर्तन करतात आणि जागरण करतात. तर आपली ही रांगोळी इथे पूर्ण झालेली आहे. डमरूवरील बेलपानातील शिवलिंग रांगोळी खूप सुंदर रांगोळी दिसते आहे. Thank you.